दशक नववा, समास नववा, संदेहवारण. श्रीराम. ब्रह्मवारिता वारेना, ब्रह्मसारिता सरेना, ब्रह्म काही वोसरेना एकीकडे श्रीराम. ब्रह्मभेदिता भेदेना, ब्रह्मछेदिता छेदेना, ब्रह्म परते होयेना केले तरी श्रीराम. ब्रह्मखंडेना अखंड, ब्रह्मी नाही दुसरे बंड, तरी कैसे हे ब्रह्मांड सिरकले मध्ये श्रीराम. पर्वत पाषाण शिळा शिखरे, नाना स्थळे स्थळांतरे, भूगोळ रचना कोण्या प्रकारे जाली परब्रह्मी श्रीराम. भूगोळ आहे ब्रह्मामध्ये, ब्रह्म आहे भूगोळामध्ये, पाहता एक एकामध्ये प्रत्यक्ष दिसे श्रीराम. ब्रह्मी भूगोळे पैस केला आणि भूगोळही ब्रह्मे भेदिला, विचार पाहता प्रत्यय आला प्रत्यक्ष आता श्रीराम. ब्रह्मे ब्रह्मांड भेदिले, हे तो पाहता नीटची झाले, परी ब्रह्मास ब्रह्मांडे भेदिले हे विपरीत दिसे श्रीराम. भेदिले नाही म्हणावे तरी ब्रह्मी ब्रह्मांड स्वभावे, हे सकळास अनुभवे दिसत आहे श्रीराम. तरी हे आता कैसे झाले विचारून पाहिजे बोलिले, ऐसे श्रोती आक्षेपिले आक्षेप वचन श्रीराम. आता ह्याचे प्रत्योत्तर सावध ऐका निरोत्तर, येथे पडिले की विचार संदेहाचे श्रीराम. ब्रह्मांड नाही म्हणो तरी दिसे आणि दिसे म्हणो तरी नासे, आता हे समजती कैसे श्रोते जन श्रीराम. तव श्रोते झाले उद्दित, अहो म्हणती सावचित, प्रसंगे बोलो उचित प्रत्योत्तर श्रीराम. आकाशी दीपास लाविले, दीपे आकाश परते केले, हे तो घडेना पाहिले पाहिजे श्रोती श्रीराम. आप तेज अथवा पवन, सारू न सकती गगन, गगन पाहता सघन चळेल कैसे श्रीराम. अथवा कठीण झाली मेदिनी, तरी गगने केली चाळणी, पृथ्वीचे सर्वांग भेदुनी राहिले गगन श्रीराम. याची प्रचित ऐसी असे, जे जडत्वा आले तितुके नासे, आकाश जैसे तैसे असे चळणार नाही श्रीराम. वेगळेपणे पहावे तयास आकाश म्हणावे, अभिन्न होता स्वभावे आकाश ब्रह्म श्रीराम. तस्मात आकाश चळेना, भेद गगनाचा कळेना, भासले ब्रह्म तयास जाणा आकाश म्हणावे श्रीराम. निर्गुण ब्रह्मसे भासले, कल्पू जाता अनुमानले, म्हणून आकाश बोलिले कल्पनेसाठी श्रीराम. कल्पनेसी भासे भास, तितुके जाणावे आकाश, परब्रह्म निराभास निर्विकल्प श्रीराम. पंचभूतांमध्ये वास, म्हणून बोलिजे आकाश, भूतांतरी जो ब्रह्मांश तेची गगन श्रीराम. प्रत्यक्ष होते जाते, अचळ कैसे म्हणावे त्याते, म्हणून या गगनाते भेदिले नाही श्रीराम. पृथ्वी विरोन उरे जीवन, जीवन नसता उरे अग्न, अग्न विजता उरे पवन, तोही नासे श्रीराम. मिथ्या आले आणि गेले, तेणे खरे ते भंगले, ऐसे हे प्रचितीस आले कोणे परी श्रीराम. भ्रमे प्रत्यक्ष दिसते, विचार पाहता काये तेथे, भ्रममूळ या जगाते खरे कैसे म्हणावे श्रीराम.
भ्रम शोधिता काहीच नाही, तेथे भेदिले कोणे काई, भ्रमे भेदिले म्हणा ठाई, भ्रमची मिथ्या श्रीराम. भ्रमाचे रूप मिथ्या झाले, मग सुखे म्हणावे भेदिले, मुळी लटिके त्याने केले, तेही तैसे श्रीराम. लटिक्याने उदंड केले, तरी आमुचे काये गेले, केले म्हणताच नाथिले, शहाणे जाणती श्रीराम. सागरामध्ये खसखस, तैसे परब्रह्मी दृश्य, मती सारिखा मतिप्रकाश, अंतरी वाढे श्रीराम. मती करिता विशाळ, कवळो लागे अंतराळ, पाहता भासे ब्रह्मगोळ, कवीठ जैसे श्रीराम. वत्ती त्याहून विशाळ, करिता ब्रह्मांड बद्रीफळ, ब्रह्माकार होता केवळ, काहीच नाही श्रीराम. आपण विवेके विशाळला, मर्यादे वेगळा झाला, मग ब्रह्मगोळ देखिला, वटबीज न्याये श्रीराम. होता त्याहून विस्तीर्ण, वटबीज कोटी प्रमाण, आपण होता परिपूर्ण, काहीच नाही श्रीराम. आपण भ्रमे लहानाळला, केवळ देहधारी झाला, तरी मग ब्रह्मांड त्याला, कवळेल कैसे श्रीराम. वृत्ती ऐसी वाढवावी, पसरून नाहीच करावी, पूर्ण ब्रह्मास पुरवावी, चहूनकडे श्रीराम. जव एक सुवर्ण आणिता, तेणे ब्रह्मांड मढविता, कैसे होईल ते तत्वता, बरे पहा श्रीराम. वस्तू वृत्तीस कवळे, तेणे वृत्ती फाटो न वितुळे, निर्गुण आत्माच निवळे, जैसा तैसा श्रीराम. येथे फिटली आशंका, श्रोते हो संदेह धरू नका, अनुमान असेल तरी विवेका, अवलोकावे श्रीराम. विवेके तुटे अनुमान, विवेके होय समाधान, विवेके आत्मनिवेदन, मोक्ष लाभे श्रीराम. केली मोक्षाची उपेक्षा, विवेके सारिले पूर्वपक्षा, सिद्धांत आत्मा प्रत्यक्षा, प्रमाण न लगे श्रीराम. हे प्रचितीची उत्तरे, कळती सारासार विचारे, मनन ध्यासे साक्षात्कारे, पावन होईजे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे संदेह वारणनाम समास नववा समाप्त. दशक नववा, समास नववा, संदेह वारण. श्रीराम. श्रोते येथे आपली शंका बोलून दाखवित आहेत. ते म्हणतात की ब्रह्माचे निवारण करू म्हटले तरी ते करता येत नाही, त्याला बाजूला सारावे म्हटले तरी सारता येत नाही, त्यात कमी जास्त करावे म्हटले तरी करता येत नाही, ब्रह्मास भेदावे म्हटले तरी ते भेदले जात नाही, ब्रह्मास छेदावे म्हटले तर ते छेदले जात नाही, त्याला मागे ढकलावे असे वाटले तरी ते ढकलले जात नाही, ब्रह्माचे तुकडे करावे म्हटले तरी ते केले जात नाही. जे ब्रह्म अखंड असल्याने त्यात त्याच्याशिवाय दुसरे काहीही असतच नाही आणि तरी ते ब्रह्मांड त्याच्यामध्ये कसे काय शिरले?
पर्वत, पाषाण, शिळा शिखरे, नाना स्थळे इत्यादी भूगोल रचना त्या परब्रह्माच्या ठिकाणी कशी काय झाली? पृथ्वी ब्रह्मामध्ये आहे आणि ब्रह्म पृथ्वीमध्ये आहे असे हे एकामध्ये एक आहे हे तर प्रत्यक्ष दिसून येते. ब्रह्माच्या ठिकाणी पृथ्वीने जागा व्यापली आणि पृथ्वीला भेदूनही ब्रह्म आहेच असा प्रत्यक्ष प्रत्ययही विचाराच्या योगे आला. ब्रह्म अत्यंत सूक्ष्म असल्याने त्याने ब्रह्मांड भेदले ही गोष्ट विचार करू पाहता ठीक वाटते, पण ब्रह्माला ब्रह्मांडाने भेदले हे विपरीत वाटते. बरे, भेदले नाही म्हणावे तरी ब्रह्माच्या ठिकाणीच स्वाभाविकरित्या ब्रह्मांड आहे हे तर सगळ्यांना अनुभवाने कळून येत आहे. तरी आता हे कसे काय झाले ते विचार करून आपण आम्हाला सांगा असे श्रोत्याने आक्षेप घेऊन म्हटले. आता या प्रश्नाचे प्रत्युत्तर सावध होऊन ऐका, म्हणजे तुम्ही निशंक व्हाल. पण येथे काही शंका निर्माण होतात. ब्रह्मांड नाही म्हणावे तरी ते डोळ्यांना दिसते आणि जे दिसते ते तरी नाश पावते. आता श्रोत्यांनी हे सर्व नीट समजावून घ्यावे. हे ऐकून श्रोते उत्साहित झाले आणि म्हणाले की आम्ही अगदी लक्ष देऊन ऐकत आहोत. तेव्हा वक्ता म्हणाला की या प्रश्नाचे उचित उत्तर मी तुम्हास देतो. आकाशात दीप लावले तरी त्यामुळे त्या दीपांनी आकाशास बाजूस सारले असे तर घडून येत नाही, हे श्रोत्यांनी लक्षात घेतले पाहिजे. आप, तेज किंवा वायू ही भूतेही आकाशास बाजूला सारू शकत नाहीत. आकाश घनदाट सर्वत्र सारखेच असते, ते कसे चळेल? अथवा पृथ्वी अत्यंत कठीण आहे तरी आकाश त्या पृथ्वीच्याही अणुरेणूत व्याप्त आहे. ते अत्यंत सूक्ष्म असल्याने त्याने जणू काही पृथ्वीला भेदून तिची चाळणी करून तिचे सर्वांग भेदून गगन तेथे राहिले आहे. याची प्रचिती अशी आहे की जे जडत्वास येते ते ते सर्व नाश पावते. आकाश अत्यंत सूक्ष्म असल्याने ते जसेच्या तसेच असते, ते चळणारच नाही. आकाश वेगळेपणाने पाहता येते म्हणून त्याला पंचभूतांपैकी एक भूत आहे असे म्हणावे लागते. ते जर अभिन्नपणे पाहता येईल तर आकाशात व ब्रह्मात फरक राहणार नाही, त्याला ब्रह्मच म्हणावे लागेल. म्हणून आकाश चळत नाही. आकाशाचे स्वरूप आपल्याला नीट कळत नाही, तरीही पाहू गेल्यास ब्रह्मासारखे जे वाटते ते आकाश होय. ते निर्गुण ब्रह्मासारखेच भासते, पण त्याची कल्पना आपण करू शकतो, त्याचे अनुमान करता येते. म्हणून निर्गुण ब्रह्म जे निर्विकल्प आहे याची काहीशी कल्पना आकाशावरून येऊ शकते. कल्पनेला जे जे भासते ते आकाश जाणावे. परब्रह्म निराभास निर्विकल्प आहे. सर्व पंचभूतांमध्ये आकाश तत्व व्यापून आहे म्हणून त्याला आकाश म्हणतात. भूतांच्या मध्ये जो ब्रह्मांश ते गगन होय. गगनाच्या ठिकाणीच दीप आदी दृश्य प्रत्यक्ष होते आणि जाते, परंतु गगनात त्यामुळे काहीच बदल होत नाही. मात्र ते अचल ब्रह्म नव्हे. पृथ्वी पाण्यात विरून जाते तेव्हा फक्त पाणी उरते. ते पाणी नाहीसे झाले की अग्नी उरतो. अग्नी विझला की वायू उरतो व नंतर तोही नाश पावतो. जे येते आणि जाते ते मिथ्या असते. त्याने जे खरे आहे ते भंगले असे भासते. पण हा अनुभव का येतो ते पाहिले पाहिजे.
केवळ भ्रमाने तसे दिसते. विचार करून पाहिला की हे कळते. भ्रमामुळे भासणाऱ्या या जगाला खरे कसे म्हणावे? भ्रमाचा शोध घेतला तर तेथे काहीच नाही हे कळून येते. मग तेथे कोणी कशास भेदले असे म्हणावे? भ्रमाने भेदले असे म्हणावे तरी तो भ्रमही मिथ्याच होय. भ्रमाचे रूप मिथ्या झाले तेथे मग खुशाल भेदिले असे म्हणावे. मुळातच जे खोटे आहे त्याने जे केले म्हणावे तेही तसे खोटेच असते. खोट्याने उदंड केले असे धरले तरी त्यात आपले काय गेले? शहाणे लोक जाणतात की त्याने केले असे म्हटले जाते तरी वास्तविक काहीच घडलेले नसते. परब्रह्माच्या ठिकाणी दृश्य विश्व हे सागरात खसखस तसे समजावे. माणसाची जेवढी बुद्धी असेल तेवढा त्या बुद्धीचा प्रकाश म्हणजेच ज्ञान अंतरात वाढते. मती विशाल केली की ती गगनाला कवटाळते, मग तिला हा ब्रह्मगोल कवठा एवढा दिसू लागतो. वृत्ती त्याहून विशाल केली की ब्रह्मांड बोरा एवढे भासू लागते आणि ती अचानक ब्रह्माकार झाली की मग काहीच उरत नाही. आपण विवेकाने विशाल झालो तर स्थलकालाच्या मर्यादा गळून पडल्याने ब्रह्मांड आपल्याला वडाच्या बीप्रमाणे बारीक दिसू लागते. त्याहून आपण विशाल झालो की ब्रह्मांड वटबीजापेक्षाही कोटीपटीने आणखी बारीक दिसू लागते. आपण परिपूर्ण ब्रह्म झालो की ब्रह्मांड उरतच नाही. आपण भ्रमाने स्वतःला लहान समजतो, फक्त देहबुद्धीचे होतो. मग आपल्याला ब्रह्मांड कसे कवळता येईल? वृत्ती अशी वाढवावी की ती विस्तार पाहून नाहीशीच व्हावी. पूर्ण ब्रह्माला चहूकडून पुरून उरेल अशी करावी. आपण जर थोडे सोने आणले आणि त्याने ब्रह्मांडाला मढविण्याचा प्रयत्न केला तर कसे होईल पहा बरे. वृत्तीला जसजसे स्वरूपाचे आकलन होत जाईल तसतशी ती व्यापक होत जाऊन शेवटी फाटून वितळून जाईल. ती पूर्णपणे नष्ट झाल्यावर निर्गुण आत्माच केवळ जसाच्या तसा उरेल. आता येथे शंका फिटली. श्रोते हो, उगीच संदेह धरू नका. अजून संदेह असेल तर नीट विचार करून पहा. विवेकाच्या योगाने संदेह नष्ट होईल. विवेकानेच समाधान लाभेल आणि आत्मनिवेदन होऊन मोक्ष लाभेल. मुक्तपणालाही जो विसरला आणि अशा रीतीने विवेकाच्या बळावर पूर्व पक्षाला म्हणजे साऱ्या मायेलाच बाजूला सारल्यामुळे, तिचा त्याग केल्यामुळे सिद्धांत स्वरूप जो आत्माराम तोच तो होतो. हा स्वानुभव असल्याने त्याला दुसऱ्या प्रमाणाची आवश्यकता राहत नाही. हे सर्व प्रचितीचे बोलणे आहे. सारासार विवेकाच्या योगाने यातील रहस्य कळेल. त्याचे मनन व निदिध्यासन केल्याने आत्मसाक्षात्कार होतो व त्याप्रमाणे तुम्ही पावन व्हावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे संदेह वारणनाम समास नववा समाप्त.